नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गणेश चतुर्थी विशेष आपल्या गणपती बाप्पाच्या आवडता नैवेद्य बनवलेला आहे. मोदक, भात, मस्त अशी basundi, बिना कांदा लसूण छोले आणि बटाटा भजी हे अशा पद्धतीने आपली सात्विक थाळी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. हे अशा पद्धतीने तयार आहे आपली नैवेद्याची थाळी. नमस्कार, आज आपण बनवतोय गणेश चतुर्थीनिमित्त आपल्याला बनवायची बिना कांदा लसूण अशी सात्विक थाळी बनवायची. गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पा येत आहेत तर आपल्याला गणपती बाप्पांसाठी नैवेद्याची थाळी बनवायची. तर आज आपण बनवतोय गणेश चतुर्थीची छोलेची भाजी. तर हे छोले भिजून घेतलेले आहेत, छान भिजलेले आहेत. तर आता हे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता कुकर ठेवला आहे तापण्यासाठी, हे छोले घालायचे. त्यामध्ये आता हे खडे मसाले घालायचे आहेत आपल्याला. दोन तमालपत्रे आहेत, दालचिनी दोन इंच, सात आठ मिरे, पा चार लवंग आणि एक चक्रफूल घालायचे आपल्याला. हे नंतर काढून घ्यायचे आणि छोले भिजतील इतपतच पाणी घालायचे, जास्त पाणी नाही घालायचे. त्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ आणि थोडा खाण्याचा सोडा, म्हणजे छान मऊ शिजल्या जातात. आणि कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती चार शिट्ट्या घ्यायच्या त्याला. छोले आता शिजलेले आहेत, आपल्याला चेक करायचे. बघू शकता किती मऊ शिजलेत एकदम. यातील मसाले काढून घ्यायचेत असे सर्व आपल्याला. सर्व खडे मसाले काढून घेतलेत तर आपल्याला भाजी बनवायला सुरुवात करायची. तर आपल्याला बिना कांदा लसूण का भाज बनवायची भाजी, तर त्यासाठी हे फक्त टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची. मीडियम आकाराचे तीन टोमॅटो घेतले, त्यामध्ये हे आलं घालायचे आणि ह्याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, तेल घालायचे तीन चार चमचे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं छान तडतडले, त्यामध्ये आता आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली, टोमॅटो आणि आल्याची, ती घालायची.
मस्त होते भाजी टोमॅटोची पण, आणि छान शिजवून घ्यायची प्युरी आपल्याला. टोमॅटोची टोमॅटोची प्युरी अशी एकदम मस्त झालेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत मसाले. ही बेडगी मिरची पावडर एक चमचा, ही आपली दुसरी लाल मिरची पावडर, लवंगी मिरची पावडर आहे ती, ती अर्धा चमचा, हळद पावडर, गरम मसाला आहे अर्धा चमचा, एक चमचा धनेपूड आणि ही कसुरी मेथी अशी हातावर चोळून टाकायची आणि हे घालायचे हिंग. मसाले छान मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचा अर्धा चमचा छोले मसाला, नाही घातला तरी चालेल, आणि ही कोथिंबीर. आणि आता घालायचे आपण शिजवून घेतलेले छोले. मस्त चमचमीत भाजी होते टोमॅटोच्या प्युरीने सुद्धा. ह्यामध्ये आता घालायचे गरम पाणी. जबरदस्त दिसते. आता घालायचे गरम पाणी. तर मीठ घालायचे. मीठ थोडंसं कमीच घेतले, अर्धा चमच्याला पण कमी घेतले आपण, छोले शिजवताना घातले होते. तर आता ह्याला पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आपल्याला मस्त. मिनिट झालेले आहेत, भाजी आपली छान शिजलेली आहे. त्याला आता तडका द्यायचा आहे आपल्याला. तडका पॅन ठेवला, त्यामध्ये घालायचे तेल, आल्याचे तुकडे असे उभे काप करून घेतले आणि त्यामध्ये घालायची मिरची. मिरचीमध्ये काप देऊन घेतली म्हणजे उडत नाही. तर तडका तयार आहे. तर अशी तयार झाली आपली छोलेची मस्त चमचमीत बिना कांदा लसूण भाजी. वा, तर तयार झाली आपली ही छोलेची मस्त भाजी चमचमीत बिना कांदा लसूण. तर आता लावायचं आहे वरण भात. तांदूळ धुवून घेतलेत, एक कप तांदूळ आहेत, त्यामध्ये घालायचे मीठ, डाळीमध्ये थोडं, डाळीत घालायचे हिंग, हळद, घालायचे पाणी, खूप ही ठेवायची डाळ आणि तांदूळ ठेवायचे, त्यामध्ये घालायचे पाणी, झाकण लावून घ्यायचे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायचे. कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये आता दूध तापायचं आहे आपल्याला, ठेवायचे तापण्यासाठी. तर थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे दूध चिटकू नये म्हणून. आपल्याला आता बनवून घ्यायची basundi, त्यासाठी हे अर्धा लिटर दूध, फुल फॅट फुल क्रीम दूध ठेवायचे तापण्यासाठी. तर यामध्ये घालायचं आहे आता केशर आणि ह्याला आटवून घ्यायचं आहे आपल्याला, हलवत राहायचं आहे सारखं. मस्त लच्छेदार basundi बनवायची आपल्याला. छान उकळलेलं आहे दूध आता. तर आपलं दूध मस्त अर्धा आटलेलं आहे, आपली basundi तयार झाली. त्यामध्ये घालायचे थोडेसे ड्रायफ्रूट्स, नाही घातले तरी चालतील. आणि ही एक चमचा साखर, साखर कमीच घालायची, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर तयार झाली, आता गॅस करायचा आहे बंद. तर हे तयार झाली आपली मस्त अशी basundi चार लोकांसाठी. आता बनवायचे आहेत आपल्याला मोदक. गणेश चतुर्थी म्हणले तर मोदक हवेच. तर तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे नारळाचा किस, एक कप आहे. नारळाचे पा पाठीचा काळा भाग काढून फक्त मधलं खिसून घेतलं. हा किस परतून घ्यायचा आहे, किस परतून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्स अगोदर राहिले टाकायचे आणि ही खसखस पाच मिनिट छान परतून घेतलाय लो फ्लेमवरती. आणि त्यामध्ये आता घालायची साखर, अर्धा चमचा साखर, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आपल्या टेस्ट अकॉर्डिंग. त्यामध्ये घालायचे पाव कप दूध आणि ह्याला साखर विरून छान गोळी होईपर्यंत मस्त आता दू दूध घातल्यामुळे साखर विरलेली आहे आणि छान गोळी बनणार आहे आता. तर घालायची वेलची पूड. तर मस्त अशी गोळी बनती. तर गॅस करायचा आहे बंद आणि याला काढून घ्यायचं आहे एका काढून घ्यायचं आहे. तर मोदकाचा साचा घ्यायचा आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. आता असं पॅक घालायचे त्यामध्ये. मस्त असं तयार झालं आहे. तरी अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला, मस्त होत आहेत. तर हे अजून एक, तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचेत. मस्त झालेत बघू शकता सर्व मोदक. तर हे अकरा बनलेले आहेत, एकवीस पण बनवतात पण अकराच बनवलेले आहेत. आपण शुभ आकडा मानतो अकरा किंवा एकवीस. तर आता बनवायचेत आपल्याला बटाट्याची भजी. तर पाऊण कप बेसन घेतले, त्यामध्ये घालायचं आहे आता हा ठेचा. यामध्ये हिरवी मिरची, जिरं आणि आलं घातलेले, कोथिंबीर, हळद घालायची, त्यामध्ये घालायचे आता मीठ आणि मिक्स करून घ्यायचे. बघू शकता मस्त टम्म फुगले. तर असे छान तळलेले आहेत, काढून घ्यायचे.
तर हे अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. तर हे असे मस्त तयार आहेत आपले बटाटा भजी. क्या बात आहे, तयार झाले आपले बटाटा भजी. तर आता तळून घ्यायचे कुरडई आणि पापड. कुरडईशिवाय नैवेद्याचं ताट पूर्णच होणार नाही, त्यामुळे कुरडई हवीच.
हा. क्लायंटकडे क्लायंट लगेच कॉल नाही करू, ठीक आहे.
कुरडई झाली तळून, आता पापड तळायचे.
केले का? ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. उद्या मॉर्निंगला मी करतो.
तर आपले हे कुरडई पापड भजी तळून झालेले. आता आपले राहिले तर पुरी वगैरे नाही बनवणार आपण, चपातीच बनवायची साधी घडी. तर आपला गणेश चतुर्थीचा सर्व स्वयंपाक बिना कांदा लसूण विरहित बनवलेला आहे. तर आता आपण हे नैवेद्याचं ताट भरायचे. काकडी, हा भात, वरण, भाजी, वरण आणि हे आपले मस्त सुबक असे ओल्या नारळाचे मोदक, हे बटाटा भजी, पापड आणि कुरडई आणि ही आपली चपाती.
आणि हे लोणचं. तर अशा पद्धतीने आपली ही बिना कांदा लसूण सात्विक थाळी तयार झालेली आहे गणेश चतुर्थीनिमित्त. तर तुम्हाला कशी वाटली आपली गणपती बाप्पासाठी थाळी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या इकडे काय काय बनवतात नैवेद्यासाठी हे पण कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. हा बनवलेला भात, basundi, छोलेची बिना कांदा लसूण मस्त अशी चमचमीत भाजी, वरण आणि हे ओल्या नारळाचे मोदक बनवलेले आहेत आणि हे बटाटा भजी, कुरडई, पापड आणि आपली साधी घडीची चपाती. तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली ही थाळी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गणेश चतुर्थी विशेष आपल्या गणपती बाप्पाच्या आवडता नैवेद्य बनवलेला आहे. मोदक, भात, मस्त अशी basundi, बिना कांदा लसूण छोले आणि बटाटा भजी हे अशा पद्धतीने आपली सात्विक थाळी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. हे अशा पद्धतीने तयार आहे आपली नैवेद्याची थाळी. मी बसू खायला लय कंबर गेलं माझं काम. काय खाऊ नाही आता. काकडी कुठं ठेवली? काकडी खाऊ नाही खायला.